घाण तयार केलं
म्हणजे हवेला काय असतो?
हवा जेवढी त्या कुडीत जेवढी हवा असेल तेवढं
हा, मग हवा संपली.
ते काय
हे हळद आणि डिटर्जंट यांची ना रासायनिक
डिटर्जंट म्हणजे काय घेतात?
डिटर्जंटमध्ये
धुण्याची पावडर.
धुण्याची पावडर. सर्वात आधी आहे ना पाणी, अर्ध्यापेक्षा कमी पाणी आहे ना ग्लासमध्ये घ्यायचं. घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हळदीला चांगलं मिक्स करून घ्यायचं. याचा कलर आता पिवळा आहे आणि आता यामध्ये थोडीशी डिटर्जंट पावडर टाकायची. टाकल्यानंतर परत याला हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये बघा.
काय सांगायचं काय?
तर पूर्वीच्या काळी आहे ना काही ढोंगी लोक होती, ते ना भोळीवाल्यांना आहे ना हे कर फसवत होती.
ओके तयार करा.
ते काय करायची, एक फडकं घ्यायचे, त्याला आहे ना
दोन्ही मिक्स करायचं.
हळद मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर विचारायचे, जर का हे लाल निघले, म्हणजे फडकं जर काही लाल झालं तर तुमच्यावरती काही संकट येणार आहे. आणि ते निरमा पावडरच्या पाण्यामध्ये टाकायचे, ते फडकं लाल व्हायचं, तर त्यामुळे बचाव. म्हणजे आता जर की तसं काही झालं तर त्यासाठी.
जुने पूर्वी लोक
करणी करणी करणी.
अंधश्रद्धा.
फडक्याला आले हळद लावून असते
हा, आणि ते पडकं लाल करायचे मग ते.
लावलं ते काय
हा प्रोजेक्ट तयार झाला. हे म्हणजे जे आपलं घाण पाणी असतं ते शुद्ध होतं. आधी जे मोठे मोठे खडक आहेत त्यामध्ये घाण पाणी टाकायचं. त्यामध्ये जी घाण असेल ती मोठ्या दगडांमध्येच राहील व लहान दगडांमध्ये ते पाणी स्वच्छ होऊन पुढे कोळशामध्ये जाईल. कोळशामध्ये गेल्यानंतर ते पाणी त्या पाण्यामध्ये जे थोडी घाण राहिली असेल ती पुढे जाऊन आपल्याला शुद्ध पाणी भेटेल. हे पाणी आपण घरगुती कामांसाठी वापरू शकतो, जसे कपडे धुणे, भांडी घासणे इत्यादी कामांसाठी वापरू शकतो. धन्यवाद.
पिण्यासाठी वापरू शकतो का?
पाणी शुद्ध होतं ना?
मग हे
पाणी शुद्ध होतं, पण आपण पिण्याचं पाणी घेतलं नव्हतं.
समजा खराब पाणी असू दे एकदम, तर आपण धुणं तर खराब पाणी नाही धुतो ना,
हे पाणी आपण प्यायला वापरू शकतो का?
शुद्ध त्याला कुठे शुद्ध पाणी लागतं?
मग ह्याला प्युरिफिकेशन कसं काय म्हणायचं मग?
वॉटर प्युरिफिकेशन कसं काय?
पाणी शुद्धीकरण यंत्र आहे ना हे. मग आता हे तू आतमध्ये वरून जे टाकलं ते अशुद्ध पाणी होतं,
हां,
हे पाणी शुद्ध झालंय का?
आता खाली आलं ते शुद्ध झालं का?
पण आपण घाण की आपण घरगुती पाण्यासाठी वापरू शकत नाही ना.
हा, खराब पाणी वापरता येत नाही.
घाण पाणी वापरणार.
म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्याच्या ऐवजी
स्वच्छ पाण्यात आपण
शुद्ध पाणी,
स्वच्छ पाणी म्हणू आपण त्याला. याला शुद्ध म्हणता येईल का स्वच्छ म्हणता येईल?
स्वच्छ.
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 बॅक्टेरिया राहणार ना त्याच्यात, जंतू जाणार नाही.
आपण हे झाकण नाही उघडलं ना म्हणजे पाणी हवेचा दाब पडला ना ते पाणी बाहेर.
आता बंद करा बरं. आता उघड बरं.
ना लेवल खाली गेली ना,
आता नाही येणार याच्या खाली.
लेवलवरचं पाणी.
पूर्ण बाटली भरून ठेवायला पाहिजे तिथं. तुझं नाव काय?
नाव तुझं.
डबा.
माझे नाव मिर्ना समीर पठाण.
मग प्रयोगाचं नाव काय तुझ्या?
माझ्या प्रयोगाचे नाव पाण्यावर आग. सर्वप्रथम पाण्याचा ग्लास घ्यायचा, मग
ग्लास थोडा पुढं ठेव.
नेलपॉलिश टाकायची.
नेल पॉलिशच का टाकायची?
काय काय असते
नेलपॉलिशमध्ये एसिटोन नावाचा ॲसिड आहे. ह्या ॲसिडमुळे हा ॲसिड ज्वलनशील
ज्वलनशील आहे.
हां, आणि ज्वलनशील असून तो पाण्यामध्ये मिक्स होतो की नाही होतो?
तर नाही होत.
म्हणजे तो पाण्यावर तरंगतो.
हो.
बरं.
जपून हा, पुढं धर, कपड्यापासून पुढं धर, काळी पेटी.
मागं सर, मागं सर.
तू मागे भेटत असेल ना.
सावकाश. तिच्या अंगावर टाकशील.
आता या प्रयोगातून आपल्याला काय दाखवायचे?
ह्या प्रयोगातून आपल्याला दाखवायचं आहे की महिला नेलपॉलिश लावतात ती आरोग्यासाठी घातक.
तू एक महिलाच आहे, तू नेल पॉलिश लावते का?
नाही.
हात बघू दे
नाही.
बघू आत पुढं.
तुझे, हात बघू दे. हा.
माझे नाव अर्चना आहे. मी आज पक्षी पकडण्यासाठी एक साधन केलं.
पक्षी पकडण्यासाठी.
म्हणजे बरेच लोक पक्षीप्रेमी असतात ना, मग ते खूप सारे पक्षी आणतात, मग ते त्यांच्या टॅरेसवर किंवा इत्यादी जागी दाणे टाकतात. मग पक्ष्यांना पकडणं त्यांना खूप अवघड जातं. मग आपण असं केलं आणि मग इथं काय काय जण लोखंड पण लावू शकतात. मग मी इथं काड्या लावल्या आणि मग त्याच्यात दाणे टाकले ना, मग ते पक्ष्याच्या आत जातील पण त्यांना बाहेर येता येणार नाही. मग ही जाळी आतपर्यंत लावली. जर त्यांना बाहेर येणं म्हणलं तर ते त्यांना दाबून ठेवणार. मग इथं हे झालं, त्यांना पकडणं अगदी सोपे आहे.
मग पक्षी पकडणं हे चांगलं आहे का?
नाही म्हणजे खूप सारे लोक पक्षीप्रेमी असतात.
पक्षीप्रेमी पक्षी पकडतात की पकडलेल्या पक्ष्यांना सोडून देतात?
म्हणजे पकडतात जर म्हणजे ते लई पक्षी म्हणजे वायर लागले तर त्यांचं हात कधी कधी पंख पायाला त्यांच्या पायाला लागतो ना, मग ते त्यांना नीट होईल.
हॅलो. हां.
हा, म्हणजे जखमी पक्ष्यांना पकडण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो.
ते चांगले.
त्यांना पकडून त्याच्यावर इलाज करून त्यांना पुन्हा निसर्गामध्ये आपण सोडू शकतो. ठीक आहे.
माझे नाव ज्ञानेश्वरी.
पक्षी
पक्षी पकडायला नाही, आता सांगलीला कितीतरी कोटी रुपये दिले शासनाने.
हां, पक्षी संवर्धन.
आता काम चालू आहे सांगलीला.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे आदित्य L1 satellite. काही काही दिवसांपूर्वीच सूर्याच्या अभ्यासासाठी ही सॅटेलाईट अंतराळात गेली होती. तर ही सॅटेलाईट जर सूर्यावरती लँड करून जर तिचा अभ्यास करायला गेली तर ही सॅटेलाईट जळून जाईल, कारण सूर्य हा एक तप्त वायूचा गोळा आहे. त्यामुळे ही सॅटेलाईट कोणत्या प्रकारचा अभ्यास करणार आहे व कशा प्रकारे अभ्यास करणार आहे हे आज मी सांगणार आहे. ही सॅटेलाईट जी आहे ती सूर्याच्या एका कक्षेत फिरणार आहे. ती कक्षा सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये L1 जो बिंदू आहे त्याच्यामध्ये प्रभाग मंडलामध्ये
फिरणार आहे असं.
ती स्थायिक होणार आहे. आणि ही सॅटेलाईट ती अभ्यास कर ती ती जो अभ्यास करणारे तो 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 करत असताना पृथ्वीच्या वातावरणामध्ये जे बदल होतात ते पाहणार आहे. आणि
ठीक आहे सर.
हा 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 सूर्य आहे का? हा सूर्य आहे आणि हे सॅटेलाइट आहे.
सॅटेलाईट.
अच्छा.
काय काय
नमस्कार, माझे नाव कूलर बनवणार आहे. मी कूलर बनवणार आहे.
काय
कूलर.
कूलर.
लाव ना मग.
बॅटरी उतरली.
कूलर चालू करून आता गार हवा तर दे ना.
सकाळपासून बॅटरी उतरली.
त्याने खेळून खेळून बॅटरी.
हो, आमच्या सर्वेचा बघा.
मोठ्याने बोल.
माझ्या प्रयोगाचे नाव वॉटरफॉल आहे.
काय?
वॉटरफॉल.
वॉटर फॉल. हां.
त्यांनी समोर जा.
हे काय?
पाणीची
चांगलं पाणी.
सावकाश सावकाश. पाणी होत ना अगोदर तिकडच्या बॉटलमधलं.
ती नळी खाली दाबून धरा सर. पाण्यात पाण्यात.
हा, पाण्यात पाणी.
वरून झाकण लावावं लागेल ना तुला आता.
हे पाणी वाढणार का तिकडे?
हां,
हा, आवडतंय ना. काय?
इकडून लावा आता त्याला या नळीला.
जाऊ दे, सांडू दे खाली. तू तिकडचं झाकण खोल.
आता एक कॉन्स्टंट इकडून पाणी तिकडं वडलं जाणार.
थोडं थोडं झाकण खोल ना ते वर.
ठीक.
हा, थोडं थोडं हवा बाहेर सोडायची.
हम्म.
खालची बॉटल थोडी खाली कर, म्हणजे पाणी दिसत.
ठीक आहे, चला इकडं काय आहे?
नमस्कार, माझे नाव आदित्य अजित पाटील. मी एक कूलर बनवला आहे.
चालतो का?
लागा.
तो कूलर आपण उन्हाळ्यात वापरू शकतो.
कशावर चालतोय हा?
इलेक्ट्रिक.
आता मला याने हवा लागणार का? एवढ्या कूलरनी बरोबर होईल का घरामध्ये बसवल्यावर?
मोठा करू
काय करावं लागेल मग?
मोठी करा प्रतिकृती.
याची फक्त साईज मोठी करावी लागेल नाही का?
हे काय चिमणी काय?
माझे नाव ओम योगदान आहे. आणि हा टेलिस्कोप आहे. हा टेलिस्कोपचा उपयोग सबमरीनमध्ये होतो.
सबमरीनमध्ये. सबमरीन म्हणजे काय?
सबमरीन म्हणजे जहाज, मोठं जहाज,
मोठं जहाज की पाणबुडी?
पाणबुडी.
हां, कसा होतो दाखव.
पाणबुडी. आपण ह्याच्यातून दुसरे लाटा मोठे मोठे यायला लागले की आपण हे बघू शकतो असं.
हां हां, जे वरचं वरून दिसणार का तुला?
हो.
आता मी दिसतोय का? दिसतोय?
कुठं हात धुवायला काय?
असं असं दिसतंय का?
दिसतोय का हात?
दिसतंय दिसतंय.
वरच्या लेवलचं
हा,
हात दिसतोय?
दिसणार ना पाण्याच्या खाली किनाऱ्यावर.
दिसतंय.
माझा हात दिसतोय?
ते काय ते खिडकीतलं बरोबर दिसतंय, भिंतीवर पळालेलं.
आरशे तिथे हल्ले ना ते मग नाही दिसत, कारण तो 45 डिग्री मध्ये बसवला होता.
हा असे तिरपे आहे ना, असा तिरपा आहे खालचा.
हा,
दिसतंय दिसतंय.
छान, मस्त. म्हणजे हे इथून माग, इथून हा सगळा भाग इथून खालचा भाग पाण्यात असतो खाली, आणि हा वरचा भाग फक्त पाण्याच्या वर असतो. म्हणजे वरून बाकीच्यांना तो कोणाला कळणार नाही की आपण कोण आपल्याला बघतंय का म्हणून. छान,
त्याचा आणखी एक होता, प्रकाश हा नेहमी सरळ रेषेत प्रवास करतो.
मी आणि माझ्या
मोठ्यानी.
पूर्ण आपण सरळ पाहिलं तो सरळ जातो, पण हा असा असल्यामुळे तो परत सरळ जातो.
वर्गामित्राने एक प्रोजेक्ट बनवले आहे. त्या प्रोजेक्टचे नाव आहे बोट.
उजळा करा.
तो आरसा असल्यामुळे परत असं रिफ्लेक्ट होतो.
तर याच्या पुढची माहिती आपण पाहून घेऊया.
पाण्यात ठेवायला लागलं का ते अर्ध?
मोठ्या पाण्यात चांगलं पळत येईल.
हा, बादली छोटी.
आता हे पाणी पंख्याने मागं फेकलं जात आहे की हवेने?
सरांचं विमान करायचा 2 दिवस प्रयत्न केला, पण ते काय आमचं सक्सेस झालं नाही, कारण ते आहे त्याला वेट जास्त होते आणि मग ते उडाणार.
काय होतंय? हा होय, हे पाणी पंख्याने मागं फेकतंय की हवेमुळं?
पंखा जर आणखी खाली असेल ना, आणखी जोरात पळेल.
हा, स्पीड येणार नाही. आता बादलीतलं पाणी थोडं कमी
ठीक, चला
नाही नाही, पंखा आहे ना,
एरिया कमी.
पुढे.
पण
माझं नाव सोहम दीपक शिरसाट. हे मी ना हे ना
हवेमुळे पळते का पाण्यामुळे पळते?
त्यांना सांगा ना, तो एक कोणती एनर्जी ती कशा कशा काय
गरम हीटर बनवलं आहे.
मोटर चालवण्यासाठी मेकॅनिकल फोर्स लागतो आणि मेकॅनिकल फोर्स लावण्यासाठी इलेक्ट्रिक एनर्जी लागते. म्हणून इथं आम्ही दोन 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 बॅटऱ्या लावलेल्या आहेत.
पॉवर दिलं.
एक बॅटरीने इथं पॉवर जाते, हां, ते त्याने ना कमी पॉवर जाते, म्हणून इथं दोन बॅटऱ्या लावल्या आणि दुसऱ्या बॅटरीने
नाही नाही, हे जे पळतंय ते पूर्ण ते कशामुळे पळतंय?
एक पृष्ठ लावले आणि ना
हवेनी पळतंय की पंखा पाणी वळतंय?
पाण्यामुळे पळतंय.
पंख्याने.
पंखा पाणी मागं फेकतंय. पण त्याच्यापेक्षा तू जर हा जो या अँगलनी बसवलाय तो ह्या अँगलनी बसवला असता तर मग आणखीन जास्त पळाला असतं.
सांगता येत दोन्ही साईडने बसवता आले असते.
पाण्याच्या सरफेसवर हा विरोधी बल तयार करतो, बरोबर ना?
एवढं त्यांना विज्ञान नाही ना सहावीच्या लेवलला.
पुढं फेकलं जातं
तू काय बनवलंय?
माझे नाव दीपक शिरसाट. हे गरम हीटर आहे.
आणि पाण्यात वस्तूचं वजन आहे ना, नेहमी हलकं असतं.
हे इलेक्ट्रिसिटी उचलतं.
त्या वस्तू पाण्यात टाकली वजन होतं आणि त्याचं वजन कमी होतं.
बल्ब चालू केला ना हे, मग ह्याची ऊर्जा ना हे होती आणि मग पंखा चालू केला तर गरम हवा येते.
मोठ्या विद्युत सुद्धा छोट्या छोट्या इंजिनवर मोठ्या विद्युत चालतात.
गरम हीटर.
पंखा चालू केला की गरम हवा बाहेर येते.
हा,
म्हणजे याचा वापर कधी करू शकतो? उन्हाळ्यात, पावसाळ्यात,
विरोधी
ते विज्ञानाने हवेचा दाब वगैरे असं छोटे छोटे.
हिवाळ्यात? <coughs> बर,
नमस्कार, माझे नाव सुदर्शन पाटील.
हे फॅन बंद कर.
मी लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिडने लिहिलेला मेसेज आपण उष्णतेने बघू शकतो.
मग लिंबातल्या रसाने लिहिलेला
आधी नव्हतं सांगायचं, आधी मॅजिक करायचं होतं.
म्हणजे अगोदर, बरं, अगोदर या कागदावरती काहीच लिहिलेलं नाही.
तुझं काय झालं ते
ठीक आहे.
दाखवलं. लाईट लागते, लाईट.
लिहून ठेवलंय की लिहितोय? लिहून ठेवलंय ऑलरेडी.
गाडी नीट टाका, दुसऱ्याच्या अंगावर टाकू नको.
कागद जळवला.
नाही.
माझी शाळा.
हम्म.
चला, छान.
अजून आहे ना?
माझे नाव गणेश पिराजी माचळ.
हा, मेणबत्ती विझव.
माझे नाव गणेश पिराजी माचळ. माझ्या प्रोजेक्टचे नाव हवेचा दाब. हे म्हणजे मी पहिल्यांदा हवेचा दाब म्हणजे हवा हे बलूनमध्ये म्हणजे फुग्यामध्ये भरून घेतो.
खाली सोड.
बाहेर ये, बाहेर ये. सावकाश.
हे हवेचा दाब, हवेमध्ये दाब असतो, त्याच्याने आपल्याला कळतं.
बरं, हा प्रयोग आपल्या मोठ्या गाड्यांना करता येईल का? म्हणजे हवेच्या या दाबावरती आपल्या मोठ्या गाड्या पळू शकतील का?
कळतील, पण त्याला हवा पण क्रिएट करायलाच हे पाहिजे ना.
पळतील ना, ही पळती म्हणल्या मोठी पण पळणार ना. आणि त्याच्यात त्याच्यात आपल्याला
नमस्कार, माझे नाव सलोनी खैरनार. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे रिमोट कंट्रोल कार.
तू बनवली स्वतः? तू स्वतः बनवली आहे?
नाही, मला याची बॉडी मला भेटली.
नाही, पण तू त्याच्यामध्ये क्रिएशन करून तू असं रिमोटनी हे केलंय का?
हा, त्यांनीच त्यांनीच बनवलं. मला आधी वाटलं रेडीमेड मोडून आणले का काय.
ब्रेक लाग बस ना. हा, चालेल. सोडला की पुढे
काय करणार?
हवा खातात.
कूलरची हवा लागते का? आता उन्हाळ्यामध्ये मी माझ्या वर्गात घेऊन जाऊ का?
सर, याच्यात लाईट पण आहे.
किती दिवस चालेल हे?
बॅटरी म्हणजे एक तास.
शिवाय हे.
वा. काय रे? हा,
Contraction of muscle and relaxation.
म्हणजे काय?
म्हणजे जे बोन्स नसतात का, मसल कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर ती जागा फुगती, ते म्हणजे कॉन्ट्रॅक्शन. आणि रिलॅक्स केल्यानंतर मसल शांत असते, त्याला relax.
Relaxation and कॉन्ट्रॅक्शन्स म्हणजे काम करताना,
काम करताना कॉन्ट्रॅक्ट.
हा, आणि काम न ज्यावेळेस करीत नाही त्यावेळेस. काय आहे?
हे हार्ट.
Human heart.
The salt of water get boiled.
हो, दूध भात. Sir परत घ्या sir. The salt of water get boiled on heat. When the water passes
ऐ.
When the water passes through inclined tube, we get pure water. Distillation method used purification in impure liquid.
Okay, thank you.
काय आहे?
Good afternoon. I made a heart rangoli. Heart is center in the
Human heart.
Yes. Heart is center in the thalamus space. The weight of the heart is 360 gram and size in our own fist. And in a healthy person, there are 72 beats per minute in the heart.
The plasma membrane, cytoplasmic layer, there are compounds such cell as called prokaryotic cell. Mitochondria absent in prokaryotic cell.
The length of prokaryotic cell is 1 to 10 micrometer. Thank you.
Dnyaneshwari, Gunjan and Shravani.
हेच आवडले सगळ्यात मला, हेच आवडले.
This is the rangoli of a Newton. The Newton made this invention, and when these colors are turned around, then we made a white color. Thank you.
Which color?
White color.
National Science Day, 28 Feb.
Good afternoon. Now we made the rangoli of skeleton. The skeletal system functions as the basic framework of a body, and the entire body is made up of hard framework of the skeleton. It is composed of around 270 bones at birth, and in the adulthood there is a 206 bones. The skeletal system is made up of bones that give structure to our body. Thank you.
Skeletal म्हणजे काय?
सापळा.
सापळा. मानवी हाडाच्या सापळ्याला स्कॅलेटल म्हणायचं का कोणत्याही प्राण्याच्या सापळ्याला स्कॅलेटल म्हणू शकतो?
कोणत्याही
कॉन्फिडंट आहात ना?
किडनी काय?
हा.
आणि तिकडे काय?
Good afternoon. My name is Nikita Raju Burke. I made a rangoli of kidney. Kidney is the most important part of our body. Kidney is the internal organ. Humans have two kidneys, one as the right side of kidney and one as the left side of kidney. Kidney's function of is the kidney is filtering water. We drink water, they are filtered in our kidney. Thank you.
किती किडनी असतात माणसाला?
दोन. टू.
किडन्यांना मराठीत काय म्हणू? किडनीला मराठीत काय म्हणू शकतो आपण?
यकृत.
मूत्रपिंड.
मूत्रपिंड.
हां, आणि जर माणसाला एकच किडनी असेल तर चालेल का?
चालेल. माणूस जगू शकतो एका किडनी.
म्हणजे असा रेग्युलर नॅचरल लाईफ जगू शकतो?
हो.
Okay, thank you.
These are human body part of the heart. These are very important part of the heart. Man, and this weight is 360 grams and they contain left side.
The heart is a muscular system and heart made up involuntary cardiac muscles. Heart convert into impure blood into pure blood, and heart is important human body.
Heart फक्त ह्युमन बॉडीमध्येच इम्पॉर्टंट आहे का की बाकीच्या प्राण्यांमध्ये पण?
All living organisms.
All living
All living organisms.
हार्टला मराठीत काय म्हणायचं?
हृदय, हृदय.
तू आता म्हटलास की ते सगळ्यांच्या डाव्या बाजूला असतं, एखाद्याला उजव्या बाजूला असू शकतं का? असू शकतं.
फॅक्टरीतून जे घाण पाणी येणार आहे ना, ते येणार, हे मशीनवर येणार, आणखी तिथं शुद्धीकरण होणार. इथं शुद्धीकरण होणार, म्हणजे छोट्या फॅक्टरीमध्ये जाणार, आणखी शुद्धीकरण होणार आणि ते आपल्या घरात प्यायला पाणी. ही फॅक्टरी आहे. जर मेणबत्तीला लावलं आणि त्याला
गढूळ पाणी कुठे?
उलटा ग्लास ठेवला तर मेणबत्ती आपोआप विझते. काचेचा ग्लास
म्हणजे जळवण्याला.
आता आपण पाणी.